सालाबादप्रमाणे यंदा देखील चंपाषष्ठी निमित्त सिन्नर तालुक्यातील मनेगावचे ग्रामदैवत खंडेराव महाराज यात्रा उत्सवाला सुरुवात झाली आहे. पहाटेच्या सुमारास खंडेराव महाराजांच्या मूर्तीला अभिषेक केल्यानंतर वाजत गाजत गावातून खंडेराव महाराजांची पालखीसह कावडी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शालेय विद्यार्थिनींनी झांजाचे प्रात्यक्षिक सादर केले. येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषामध्ये मनेगावची यात्रा उत्सवाला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भाविक यात्रेला हजेरी लावत असतात. सायंकाळी भव्य अशा बारा गाड्यांचं देखील आयोजन करण्यात आलं असून सकाळपासूनच भाविकांची खंडेराव महाराजांच्या दर्शनाकरता गर्दी बघायला मिळतीये.
आज सात डिसेंबर दोन हजार चोवीस सालाबादप्रमाणे चंपाषष्ठी निमित्त मनेगाव येथे आमच्या मनेगाव धोंडीनगर संयुक्त अ, यात्रा बारा गाड्या सॉरी खंडेराव महाराजांची यात्रा भरलेली आहे. सकाळपासून आज अ, मोठा अ, माहोल जमा झालेला आहे आणि सर्व रीतिरिवाजाप्रमाणे अ, पालखी पूजन झालेले आहे, मूर्तीचं पूजन जा जलाभिषेक झालेला आहे आणि आता आत्ताच या दा अ, कावडी वगैरे निघालेला आहे. संध्याकाळी बारा गाड्यांचा कार्यक्रम असणार आहे आणि त्याबरोबर एक तमाशाचा एक अ, लोकनाट्य तमाशा पण होणार आहे.
आज सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या मनेगाव धोंडीर नगरची यात्रा मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडत आहे. या ठिकाणी गंगेचं पाणी आणून कावडी मिरवणूक याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू झालेला आहे. सवाद्य अशी मिरवणूक गावातून निघालेली आहे आणि ते पाणी नंतर खंडेराव महाराजांना टाकण्यात येणार आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी अ, बारा गाडा ओढण्याचा कार्यक्रम होईल. त्याच्यानंतर तमाशाचा कार्यक्रम आहे आणि उद्या दुपारनंतर कुस्त्यांचा मोठा जंगी अशी अ, स्पर्धा या ठिकाणी होणार आहे. त्याच्यासाठी सिने अभिनेता अजय पुरकर या या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. अशाप्रमाणे आमच्या गावची यात्रेचं या ठिकाणी अ, हे सुरुवात झालेली आहे.